काय ग, काय करतेय?
काय करते म्हणजे ॲब्रो करते. याला ॲब्रो असे बोलतात. भुवयांना सेप देते. मी ना पार्लरचा कोर्स केलाय.
हम्म, आता कळलं तुझे भुवया इतके सुंदर का दिसतात. मला पण कर की, काय त्याला म्हणतात ते ॲब्रो फाब्रो.
काय तुमचे करू? पण तुमची स्किन ना आता नाजूक झाली ना आजी, तुम्हाला खूप त्रास होईल.
मला काय नाही होत त्रास, मी एकदम कडक आहे, मी सहन करू शकते. मला ॲब्रो कर, मी पण चांगले दिसेन. आपल्याला बाहेर जायचं ना.
असं म्हणताय? चला या बसा. अरे वा, मी आज घरच्या घरी आयुर्वेदिक तेल तयार केलंय. आता या तेलाने माझे केस कसे लांब सडक होणार. पण या तेलाची पहिली टेस्ट घ्यावी लागेल. कोणावर घेऊ? हम्म, आजीवरच घेते. पहिले हे लपून ठेवते. आजी, ओ आजी, खाली या जरा.
काय ग, काय काम आहे?
आजी या, तुमच्या डोक्याला तेल लावून देते.
काय दाल में कुछ काला है. काय ग, आज कशी काय मला तेल लावून देतीयस?
अहो आजी, मी की नाही हे आयुर्वेदिक तेल तयार केलंय, या तुमच्या केसाला लावते.
काय हिने तेल तयार केले? हिने त्या तेल मध्ये काय काय टाकलं असेल? मी तेल लावलं तर माझा हालत काय होईल? बापरे, मी नाही लावत तेल. स्वतःच्या केसाला लावते तरी आहे का माझ्या केसाला लावायला निघाली. हम्म, टकली करायचा विचार आहे नुसता. सुनबाई, नको माझ्या केसाला तुझा तेल, तूच लाव.
काय आता कोणावर ट्राय करू? आजी, काल तो मोबाईल रिचार्जवर तुमच्याशी भांडत होता ना, पैसे घेऊन पण नाही दिले म्हणत होता ना तो?
हो, काय झालं त्याला? गेला का तो वासून? मुर्द्याने माझे पैसे पण नाही दिले.
नाही, मी त्याला आज चांगली अद्दल घडून आले. त्याला माहितीच नाही मी तुमची सून आहे म्हणून. माझ्या आजी सासूला भांडतो काय?
हो का? काय केले असं?
मी की नाही त्याच्याकडे दोनशेचा रिचार्ज केला.
आणि पैसे दिले ना ना त्याला? असंच पाहिजे त्याला. शब्बास, शोभती माझी सून.
अहो आजी ऐकून तरी घ्या.
हो हो बोल.
दोनशेचा मोबाईल रिचार्ज केला, दोनशे रुपये पण दिले, पण नंबरच चुकीचा देऊन आले.
काय?
मग लावली का नाही शेंडी त्याला?
अगं शेंडी तर तुला लावलीस, डोक्यावर पडलेली फुकटचे दोनशे रुपये घालून आणली.
आजी फराळ खावा.
आजी खावा फराळ.
बघते कसं झालंय फराळ.
झालाय का आजी फराळ चांगला?
हम्म, मस्त झालेत चकल्या, तर एकदम ठिसूळ झालेत.
मग चांगलं तर होणारच ना, माझ्या आईने केल्या चकल्या.
मग तुला काय झालं शिकायला? चकल्या बनवायला सांगितले तर अशी चकल्या बनवलीस, माझे दात हालायला लागले, डॉक्टरकडे जावं लागलं.
मग मला जसं येतं तसं केलं तरी नावं ठेवतात.
काय हो बाई, तुमच्या लेकीला शिकवता नाही आलं का? तिला काहीच जमत नाही, काहीच येत नाही.
अहो आजी, हे सर्व काय माझ्या आईने नाही शिकवलं. जेव्हा सासरे आले तेव्हा माझ्या सासूने शिकवलंय, तेव्हा आता छान बनवते मी.
वय का?
बघा बघा आजी, आईला पण तिच्या आईने नव्हतं शिकवलं, सासूबाईंनी शिकवलं होतं. आई तुला म्हणून सांगते, माझ्या आजी सासूला काहीच येत नाही तर मला काय शिकवणार?
काय बोललीस ग? अगे सुनबाई, हे घे, मिनी बाजरी आणली. अगे घे की लवकर, वजोते.
काय एवढं वजन कशाला आणायचं आजी?
काय ते चपात्या खाऊन वैताग आलाय मला. भाकर खायचं सोडलं, नुसतं भात आणि चपाती.
अहो आजी, कोणी खात नाही ना म्हणून आणत नाही.
खात नाही म्हणून आणत नाही, सवय लावले तर खातील ना. जे भाकर मध्ये ताकद आहे चपाती मध्ये कुठे आहे? आम्ही गावाला चटणी भाकर खाऊन बघ कशी आहे ठणठणीत, आणि तुम्ही हाय का अंगात ताकद?
खरंच आजी, भाकरीमध्ये एवढी ताकद असते, मी आता टाकते दळायला.
हम्म, टाक, पण साफ करून टाक. अगं थंडीच्या दिवसामध्ये बाजरीची भाकरी खाल्लेले चांगले असतात, त्याच्याने ताकद येते शरीरात.
हम्म, म्हणजे तुम्हाला अजून भांडायला ताकद येईल.
काय म्हणलीस?
काय नाही, साफ करून दळायला टाकते. हा बरं झालं पैसे वाचले.
आणि हा, ही बाजरी मी उधारी आणली आहे, त्या दुकानवाल्याला नंतरला पैसे पण दे.
काय? ओ आज तुम्हाला सुट्टी आहे तर चला ना माझ्या माहेरी जाऊन येऊया.
काय ग, आता काय काम आहे? मध्येच तर जाऊन आलीस ना. आणि सारखं सारखं माहेरी गेल्याने प्रेम राहत नाही, समजलं का?
घ्या, जरा काय बोलायला भाग नाही, मध्ये बोललंच पाहिजे.
आजी बोलते ना ते अगदी बराबर बोलते.
हम्म, बरोबर आहे. तुम्ही आजीचीच बाजू घेणार ना, माझी कशाला घेता?
अगं असं काय नाही.
अगं त्याला हप्त्यातून एकदा सुट्टी मिळती, एक तरी दिवस त्याला आराम करून देत जा.
हम्म, जसं का सारखंच लागते ना पाटी, चला म्हणून.
बघ आजी गेली रागून. तूच मला घेतेस समजून, तुलाच माझी काळजी आहे.
हो रे बाळा, शेवटी मी तुझी आजी आहे ना. बरं मी काय म्हणते,
काय बोल ना.
आज तुला सुट्टी आहे ना, मग चल माझ्या लेकीकडे सोडून ये, दोन तीन दिवस राहून येते. काय झालं, येतोयस का नाही? अगं सुनबाई, हे बघ तुझे आई बाबा आलेत.
काय अचानक?
बरे हो का आजी? तब्येत पाणी बरी आहे का?
काय आजी, तब्येत पाणी बरी आहे का?
हो हो बरी आहे, तुम्ही बरे आहात ना?
आम्ही पण बरे आहोत आजी.
आई बाबा तुम्ही अचानकच का आलात?
असंच आलो भेटायला.
लय दिवस झाला आली नाहीस म्हणून चला म्हणलं भेटून तरी येऊ होता सविताला म्हणून आलो.
बघ, आई बापाची माया वेगळीच असती. मी तुला बोललेले ना, तू गेली नाहीस तर तेच येते तुला भेटायला.
हो का? कधी बोलला होतात आजी?
विसरलीस वाटत.
आई बाबा आता जेवण करूनच जावा, बनवलंय जेवण.
नको नको, स्वयंपाक करू नको, आम्ही थोड्या वेळ बसतो आणि निघतो.
तसं पण मुलीच्या इथं पाणी पण पियाचं नसतो, आहे का नाही आजी?
काय तुम्ही केव्हापासून असा विचार करायला लागलात?
अगं बरोबर बोलतायत ते, ते आमच्या जमान्यातल्या गोष्टी आहेत, तुला कळणार नाही.
हो का? मग आजी तुम्ही का पाळत नाही? तुम्ही तर लेकीच्या इथं जाऊन मस्त दोन तीन महिने राहून मस्त खाऊन पिऊन येता.
काय म्हणलीस? बसते का गप्पा?
बापरे, थंडी कसली वाढली आहे. कामं कशी करू आता? फ्रीज मधल्या सारखं पाणी एवढं गार झालंय ना, हात घातलं तरी काटा येतोय अंगाला.
काय ग अशी का बसलीस? एवढी थंडी लागती वय? मी बघ फेरफटका पण मारून आले, तुझ्यापेक्षा तर मीच बरी.
काय म्हणता आजी, तुम्हाला थंडी नाही जाणवत?
अगं कमजोर माणसांना थंडी जाणवते, व्यायाम करायचं नाही, उगा बसायचं आळशीसारखं एका जागेवर बसून.
अहो आजी, थंडीच तशी लागते की जागेवर हालूच वाटत नाही आणि हवा पण बघा ना कसली गार लागते.
अगं तू जेवढं नाजूकपणा करशील ना मला थंडी वाजते थंडी वाजते म्हणून, तेवढीच थंडी वाजती. जरा आळस झटक जरा.
आणि तो कसा झटकायचा आजी?
अगं गार गार पाण्याने आंघोळ कर, मग बघ थंडी कशी पळून जाती.
असं बोलताय, गार पाण्याने आंघोळ केल्यावर थंडी जाईल? ठीक आहे.
गेली बाई माझी सुनबाई गेली, थंडीने आकडून गेली. अगं जा की पटकन भाजीला काहीतरी घेऊन या अंधार व्हायच्या आधी. आणि हा स्वयंपाक जरा लवकर बनवत जा, तुला माहिती आहे ना मला गोळ्या खायच्या असतात, नुसतं टाइमपास करते.
हो आजी, जाते ना. काय तुम्ही पण.
काय ग, काय झालं, काय शोधतेस एवढं?
अहो आजी, पॉकेटच भेटत नाही, मी इथेच ठेवलं होतं.
काय पॉकेट भेटत नाही? अगे ते तुझा मोबाईल जाळून टाक, त्या मोबाईलमुळे तुझा दिमाग चालत नाहीये. हे काय दिसेना झाले का? ठेवते कुठं बघते कुठं, अख्ख्या गावात शोधली. काकेत कळसा गावाला वळसा, जा पटकन भाजीला आण. कॅडबरी. चला बरं झालं पोरं नाहीत, नाही तर कसले खाऊन देतात पोरं.
आजी, हे काय खाताय? हे एक्सपायर झालेलं चॉकलेट आहे, फेकून द्यायचंय. आता हे तुम्ही खाल्लं असतं तर तुम्हाला काय झालं असतं म्हणजे?
बरं झालं तू टायमावर आलीस, मी आता खाणारच होते. किती चांगली आहे माझी सून, मी तुला उगाचच काय पण बोलत असते. आणि परत अशा वस्तू घरात नको ठेवत जाऊस. आता मी खाल्ले असते तर माझं काय झालं असतं बाबा.
हो, हे फेकून देते हा मी.
सुनबाई, तुझा फोन. राहू दे, मीच देऊन येते. ते दे चॉकलेट मला आणि हे घे तुझा मोबाईल. हावरी कुठली? ए आजी, मला पन्नास रुपये दे ना. काय पन्नास रुपये? कशाला बाळा तुला एवढे पैसे पाहिजेत? दे ना ग आजी, तू मला पन्नास रुपये देशील ना तर मी तुला शंभर रुपये देईल. वय, तुझ्याकडे कुठून आले एवढे पैसे? अगं आजी, मला रस्त्यावर सापडलेत. हे शंभर रुपये तू घे आणि पन्नास रुपये मला दे. होय, बघू बरं. असं नाही, तू पहिला मला पन्नास रुपये दे, मग मी तुला शंभर रुपये देते. लय हुशारच ग, माझ्यावरच गेलीयस. शोभती माझी नात. हे घे. अगं अगं सांभाळून जा. काही पोर पण. अगे सुनबाई, चार्जिंग झाली का नाही अजून?
कशाची चार्जिंग आजी?
अगं तुझी चार्जिंग.
काय माझी चार्जिंग?
मग मोबाईल बघितल्याशिवाय घरातले काम करायला एनर्जीच भेटत नाही ना तुला. मोबाईल बघून झाला असेल तर काम करायला लाग आता. मोबाईल आल्यापासून तापच झाले डोक्याला, सगळ्यांना एडच लागले. बाळ बाळा लवकर लप, तुझी टीचर यायला लागली.
अगं आजी, मग तूच लपून बस. का? मी कशाला लपून बसू?
अरे बापरे, आता काय खरं नाही.
कारण तू आलीस म्हणून गेल्या महिन्यात आठ दिवसाची सुट्टी घेतली होती. काय तुझ्या जीभेला काय हाड? कोणी सांगितलं असं बोलायला तुला? मम्मीनी.
भाजीवाली भाजी घ्या भाजी. ताई भाजी घ्यायची का हो? भाजीवाली.
भाजीवाली आली वाटत.
काय हो आजी, भाजी घ्यायची का?
हो हो घ्यायची आहे, ये ना.
घ्यायची आहे, बरं या घ्या. मस्त ताजी आणि फ्रेश भाजी आणली आजी. हे बघा, मेथी पण मस्त आहे, वांगे पण मस्त आहे, सगळं आहे. काय घ्यायचं सांगा तुम्हाला.
अगं घेते भाजी, थांब जरा, एवढे काय घाय करतेस?
घाई म्हणजे माझा धंद्याचा टाइम आहे आजी, असा टाइमपास करून कसं चालेल? बोला लवकर, काय घ्यायचंय?
लेच घाय लागले तुला. मेथी कशी दिली?
मेथी वीस ला एक आहे, तीसचे घ्या दोन, दोनच राहिलेत.
नको नको मेथी नको, मेथी खाऊन कंटाळा आलाय नुसता. शिमला कशी दिली?
शिमला मिरची वीसचे पाव, चाळीसचे अर्धा घ्या.
होय का? नको मग शिमला मिरची.
अहो आजी, असं काय टाकताय, नीट ठेवा की जरा.
अगं चुकून उडाला ग.
वय का? घ्या पटकन काय घ्यायचंय ते, उशीर होतोय मला पण.
बरं बरं, हे वांगे कसे दिले, वाटाणे कसे दिले, मिरच्या कसे दिले? एक काम कर, तुम्हाला सगळ्यांचाच भाव सांग बरं.
रे वा, सगळी भाजी घ्यायची वाटतं. हो सांगते ना आजी, वांगे पण वीस रुपये पाव आणि शिमला मिरची पण वीस रुपये पाव, मिरच्या पण वीस रुपये पाव आणि टमाटर घ्यायचेत ना तुम्हाला चाळीस रुपये किलो आहेत बघा टमाटर.
भाजी तर लयच महाग दिसायली.
अहो आजी कसलं महाग, आता तर उलट स्वस्त झालंय. घ्या पटकन काय काय घ्यायचंय ते, मला पण उशीर होतोय ना आजी, घ्या पटकन.
मला काही घ्यायचं नाहीये, मला फक्त भाव विचारायचा होता. ते काय आहे, माझी सून गेली भाजी घ्यायला, मग मला पण माहिती पाहिजे ना भाजीचा भाव. तिले गोंधळ कधी पैशाचा. आरू, ए आरू, इथे या बाळा. काय ग आजी? या ना इथं, तुला काय ते सांगायचंय. काय ग आजी, तू पण ना, का हाय काम बोल.
एवढं हळूहळू कानामध्ये काय सांगायला लागली आजी, नीट मोठ्याने सांगायला काय होते काय माहिती.
हो ठीक आहे आजी. माझी चप्पल कुठे गेली?
काय एवढं सिक्रेट बोलले असेल काय माहिती, बघतेच विचारून. आरू.
काय मम्मा?
काय ग, आता आजी काय कानामध्ये सांगत तुझ्या?
कुठं काय काय नव्हते सांगत.
सांगते का? पप्पाला नाव सांग ना तुझं.
<laughs> नको नको. अगं मम्मी, आजी बोलली एक तंबाखूची पुडी आण, अजून बाकीचे पैसे तुला ठेव आणि मम्मीला अजिबात देऊ नको. मी चालले दुकानला.
काय?
वाटाण्याची भाजी बनवते वाटत. अगे सुनबाई, मी मंगाकडे चालले, तिने मला जेवायला बोलवलंय.
हो का, बरं ठीक आहे.
आणि हा, तुमच्या पुरतच जेवण बनव, मी येते.
पण आजी जेवण?
हं, नुसतं वाटाण्याची भाजी बनवायली. मला तर आज पनीर खाऊ वाटत होतं, पण जाऊ दे, थोडे ना मी खाणार आहे, नाही तर आणून दिलं असतं तिला पनीर. पण मी तर आज मंगाच्या घरी चालले मेथीची भाजी खायला. चला बाबा, बिचारी वाट बघत असेल माझी. काय सांगू तुला सुनबाई, मंगाने इतके मस्त मेथीची भाजी बनवलेली, मी तर पोटभर जेवले.
हो का आजी, बरं झालं.
सुनबाई, ही कुठली भाजी आहे ग?
आजी मटर पनीरची भाजी बनवली आहे. मटर पनीरची भाजी बनवली आहे.